वळूयात पुढच्या बातमीकडे. विधान परिषद सभापती पदासाठी राम शिंदे यांचं नाव समोर आलेलं आहे. भाजपाकडून शिंदे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. राम शिंदे यांनी पोस्ट करत सर्वांचे आभार मानलेत, तर शिवसेनेकडून नीलम गोऱ्हे यांच्या नावाची चर्चा खरं तर होती. विधान परिषदेच्या सभापती पदासाठी राम शिंदे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलं असून बुधवारी राम शिंदे सभापती पदाचा अर्ज दाखल करणार आहेत. पक्षानं दिलेल्या संधीबद्दल त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे, पवार यांच्यासह वरिष्ठ नेत्यांचे एक्स पोस्टवर आभार मानले. तर राम शिंदे यांनी काय ट्विट केलंय पाहूयात. विधान परिषद सभापती निवडणुकीसाठी माझी उमेदवारी घोषित केल्याबद्दल मनापासून आभार. सकाळी विधान भवन नागपूर येथे दहा वाजता उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे असं राम शिंदे म्हणाले. विधान परिषद सभापती निवडणुकीविषयी थोडं जाणून घेऊयात. बऱ्याच काळापासून विधान परिषदेच्या सभापती पदाची जागा रिक्त होती. रामराजे निंबाळकर यांचा कार्यकाळ संपल्यानंतर सभापती पदासाठी निवडणूकच झाली नाही. राजकीय उलथापालथीमुळे सभापती पदाची निवडणूक होऊ शकली नाही. आता सभापती पदासाठी निवडणुकीसाठी राम शिंदे अर्ज दाखल करणार आहेत. भाजपाचं संख्याबळ जास्त असल्यामुळे राम शिंदेंची निवड होण्याची दाट शक्यता आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, विधान परिषदेचं सभापती पद हे इतक्या वर्षांपासून रिकामी होतं आणि आता राम शिंदे यांची त्या पदावरती निवड झालेली आहे. अधिकची माहिती.
जान्हवी, अगदी बरोबर आहे. त्यांची उमेदवारी जी आहे ती भाजपने डिक्लेअर केलेली आहे, जाहीर केलेली आहे आणि सकाळी दहाच्या सुमारास जे आहे ते विधिमंडळामध्ये येत राम शिंदे त्यांचा उमेदवारी अर्ज देखील जो आहे तो भरणार आहेत.
जी
परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विधान परिषदेच्या सभापती पदावरून देखील महायुतीमध्ये जे आहे ते काही खलबत झाली आणि शिवसेनेने देखील नीलम गोऱ्हेंचं नाव सुचवलेलं होतं, त्यांना संधी मिळावी अशा प्रकारचं मत जे आहे ते मांडलेलं होतं.
जी
कारण का रामराजे निंबाळकर यांच्या अध्यक्षपदावरून निघाल्यानंतर पुढचा सगळा कार्यकाळ जो आहे तो उपसभापती म्हणून, तालिका अध्यक्ष म्हणून नीलम गोऱ्हे या सगळ्या विधान परिषदेचं कामकाज जे आहे ते मागील दोन वर्षापासून बघत होत्या. त्यामुळे कदाचित त्यांना संधी मिळेल अशा प्रकारची जे आहे ते वातावरण तयार झालं असताना राम शिंदे यांच्या नावाची जी आहे ती घोषणा करण्यात आली आणि राम शिंदे आज सकाळी दहाच्या सुमारास विधिमंडळामध्ये येत उमेदवारी अर्ज देखील भरतील आणि कदाचित तो बिनविरोध होऊन जाईल आणि त्यांना अध्यक्षपद मिळेल देखील, अशा प्रकारची स्थिती सध्या पाहायला मिळते.
जी
कारण का संख्याबळ जर पाहिलं तर विधान परिषदेमध्ये भाजपचं संख्याबळ सभापती निवडण्यासाठी व्यवस्थित आहे, त्यामुळे जास्त काही भाजपला करता येत नाही, इतरांना जे आहे तो जास्त स्कोप त्या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे बिनविरोध कदाचित ही संपूर्ण निवडणूक जी आहे ती पार पडण्याची शक्यता जी आहे ती दाट पाहायला मिळते.
जी
त्यामुळे राम शिंदे जे आहेत ते कदाचित एकोणीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये बिनविरोध सभापती होतील.
जी
परंतु या सगळ्यामुळे जे आहे ते महायुतीमध्ये नेमकं काय झालेलं आहे, कारण का जर का शिवसेनेने दावा सोडला असेल सभापती पदावरती तर निश्चितचपणाने खातेवाटपामध्ये त्याबाबत जे आहे ती चर्चा झाली असेल आणि खातेवाटपामध्ये जास्त संधी सभापतीपद सोडून जे आहे ते शिवसेनेला मिळालेली पाहायला मिळेल.
जी जी अगदीच धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.